सर्वांना जय जिजाऊ. मराठा लग्न अक्षदाच्या या सामाजिक प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही जर एखाद्या अनाथ मुलीसोबत लग्न करण्याचा विचार करत असाल तर ही एक अतिशय स्वागतार्ह बाब आहे. एक चांगलं पुण्याचं काम तुम्ही करताय आणि त्याच्यासाठी आता तुम्ही जर एखाद्या अनाथ मुलीचा स्वीकार करत असाल तर सरकार तुम्हाला त्या बदल्यात त्या मुलीचा स्वीकार केल्याच्या नंतर, ते लग्न झाल्याच्या नंतर तुमच्या निर्वाहासाठी पाच लाख रुपये एका योजनेअंतर्गत देणार आहे. ते कसे मिळणार, अनाथ आश्रमातील मुलीसोबत लग्न करण्याची नेमकी प्रक्रिया काय, पद्धत काय, याबाबतची माहिती पुढच्या तीन मिनिटांमध्ये मी तुम्हाला देणार आहे. पत्रात पहिली गोष्ट आपण हे समजून घेतलं पाहिजे की अनाथ मुलगी कशाला म्हणायचं किंवा अनाथ आश्रमातील मुली कशा मिळतात. तर पहिली गोष्ट की अनाथ हे साधारणतः दोन प्रकारचे असतात, एक नैसर्गिकरित्या बनलेले अनाथ आणि दुसरीकडे परिस्थितीनं बनवलेले अनाथ. म्हणजे एखाद्या कुटुंबासोबत अपघात झाला, आई वडील गेले किंवा गरिबीमुळे भटकंतीची वेळ आली आणि अशा वेळेस निर्वाहाचं कुठलंही साधन नसतं, मागं बघणारं कोणी नसतं, नात्यागोत्याची माणसं नसतात आणि मग अशा वेळेस कुठेतरी या धर्मदाय संस्था ह्या त्या मुलीचा स्वीकार करतात आणि तिचं पालनपोषण करतात. अठरा वर्षापर्यंत तिचा सांभाळ करावा लागतो शासकीय नियमानुसार. आता त्याची वयोमर्यादा तेवीस वर्षापर्यंत वाढलेली आहे आणि मग अठरा वर्षानंतर मग या अनाथाश्रम या मुलींचे लग्न करतात. दुसरीकडे जे काही परिस्थितीजन्य अनाथ असतात की बाबा कुठेतरी रस्त्यावर जाणून बुजून सोडलेले असतात किंवा त्यांना अनाथ म्हणून बाहेर काढलेलं असतं, तर अशा लोकांचाही या मुला मुलींचा स्वीकार हे आश्रम करत असतात आणि त्यांचं पालनपोषण करत असतात. आता दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट की ह्या जे काही अनाथ आहेत तर ह्या अनाथाबद्दल आपल्या मनामध्ये आता कुठेतरी सहानुभूतीची भावना निर्माण होत आहे की आपल्याला असं वाटते आहे की बा आपण जर एखाद्या अनाथ मुलीसोबत लग्न केलं तर तिचं कुठेतरी भलं करू आपण, तिच्यावर एक प्रकारे उपकार करू, या जाणीवेतून किंवा या भावनेतून आपण आता अनाथ मुलींचा शोध घेतोय. आणि त्यातच जर सरकार पुन्हा आता वरतून जर पाच लाख रुपये देत असेल तर अजून हे पुन्हा मग सोन्याहून पिवळं म्हणायला हरकत नसावी. आणि मग आता हे याचं असते कसं, तर मग आता पहिल्यांदा आपण दोन गोष्टीचा विचार केला पाहिजे की जे काही अनाथ तुम्ही आम्ही बनवलेले आहेत तर यांना अनाथ बनवणारे तुम्ही आम्हीच कुठेतरी आपल्याच समाजाचे कोणीतरी घटक आहेत की ज्यांनी आपण त्यांचं ज्या वयामध्ये त्यांचं उत्तरदायित्व आपण स्वीकारलं पाहिजे होतं ते स्वीकारलं नाही, म्हणून त्यांनी अनाथाश्रमाची वाट धरली. बरं, आपण मुलीबद्दलच विचार करतोय, मग अनाथाश्रमामध्ये मुलं सुद्धा असू शकतात, मात्र मुलांच्या बाबतीत कोणीच मागणी करताना दिसत नाही की बा आता हा अनाथ मुलगा आहे, सतरा वर्षाचा आहे, सोळा वर्षाचा आहे, मी त्याला दत्तक घेतो आणि त्याच्या पालकत्वाची जबाबदारी स्वीकारतो, असं आतापर्यंत तरी या चार पाच वर्षापर्यंत मध्ये आम्हाला कुणीतरी असं म्हटलेलं दिसलं नाही. मात्र मुलींच्या बाबतीत अनेक चौकशी करणारे किंवा मागणी करणारे फोन कॉल्स आम्हाला दिवसभरात येत असतात. तर मग आता आपल्याला लग्नासाठी मुली मिळत नाहीत म्हणून आपण अनाथ मुलींचा स्वीकार करतोय काय? तर हा जर तुमच्या डोक्यामध्ये विषय रेंगाळत असेल तर पहिल्यांदा हा विचार तुम्ही काढून टाका. आता दुसरीकडे ही जी अनाथ आश्रमातल्या मुलीसोबत जर तुम्ही तिचा स्वीकार करत असाल तर ती तुम्हाला मुलगीही मिळेल आणि वरतून पाच लाख रुपयेही मिळतील सरकारी योजनेअंतर्गत. तर ही जी आहे तर हे आम्ही आमच्या मनचं किंवा पदरचं सांगत नाही. तुम्ही फेसबुकवर जर गेलात तर वधूवर नुसतं सर्च बॉक्समध्ये टाईप करा, तुम्हाला अशा अनाथ आश्रमाच्या अनेक जाहिराती दिसतील, मेळावा शासनाच्या लोगो असलेल्या पण त्या जाहिराती दिसतील. आणि ही अशीच एक जाहिरात आम्ही फेसबुकला पाहिली आणि त्याच्यासाठी त्याला पुढचे सोपस्कार करण्यासाठी त्याच्यासाठी तुम्हाला सात हजार रुपयाची गेटपास फी भरावी लागणार आहे. आणि आम्ही ह्या सगळ्या जाहिराती फसव्या असतात, तुम्हाला फसवणुकीच्या उद्देशाने असतात आणि सरकार याच्यावर काहीच करत नाही. पोलीस डिपार्टमेंटला जर गेलं तर सायबरवाले तक्रार घेत नाही आणि याच्यामुळे या लोकांचं सगळं फावता आहे. सायबर जे काही त्यांचं डिपार्टमेंट आहे ऑनलाईन तक्रार, तर त्यांच्या मेलवर आम्ही अनेक मेल टाकले, त्यांच्या पुराव्यासह टाकले, मात्र त्यांनी कुठलाही रिस्पॉन्स दिला नाही. आणि तुम्ही आम्ही कोणाला जर मोबाईल फोन लावला तर ती बाई रिकाम्या बडबडीची कॅसेट लावते की तुम्ही असं करा, ते हे असू शकते, तसं असू शकते, मात्र ही रिकामी बडबडला ऐकू येते. मात्र हे सरकार कुठलीही ऍक्शन घेत नाही, म्हणजे एक प्रकारे सरकार याच्यात सहभागी आहे असा संशय घ्यायला हरकत नसावी, कारण हे सगळं प्रोत्साहन ज्या अर्थी सरकार याला देते तर सरकारचं या सोशल मीडियावर कुठलंच नियंत्रण नाही, या फसवणुकीवर कुठलंच नियंत्रण नाही. तर असो मित्रांनो, अनाथ आश्रमातील मुलीसोबत लग्न करण्याची जी प्रक्रिया आहे तर हे शासनाकडून पैसे वगैरे मिळणं किंवा तुम्हाला पैसे मिळवून देतो आणि त्याबद्दल मग तुमच्याकडून पाच पन्नास हजार रुपये लुटले जातात, तर या सगळ्या गोष्टींपासून सावध असा. अनाथ आश्रमातील मुली तुम्हाला मिळत नाहीत. अनाथ आश्रमातील मुलींसोबत लग्न करण्याची प्रक्रिया काय असते त्याबाबतचे अनेक व्हिडिओ आम्ही बनवलेले आहेत, ते तुम्हाला युट्यूबला सहज सापडून जातील किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही त्याची पुन्हा नव्याने लिंक देतोय. आणि दुसरीकडे अनाथ आश्रमातील मुलीसोबत जी काही महाराष्ट्रामध्ये चार दोन बोटावर मोजण्या इतकी अनाथ आश्रमांची संख्या आहे, तर पहिली गोष्ट त्यांच्याकडे लग्नायोग्य उपवर मुलीच नाहीयेत आणि असतीलही मुली तर त्या मुलीच्या चॉईसनुसार, त्यांच्या अपेक्षेनुसार ते स्थळ ठरवत असतात. त्याचा पूर्ण अधिकार त्या अनाथ आश्रमाला असतो. त्या अनाथ आश्रमाचा प्रत्येक अनाथ आश्रमाचा एक बायोलॉज घटना ही ठरलेली असते, त्याची नियमावली ठरलेली असते. तिसरी गोष्ट म्हणजे सगळ्यात महत्वाची, या प्रत्येक अनाथ आश्रमावर किंवा बालसंस्कार केंद्रावर सरकारचं नियंत्रण असतं. म्हणजे सरकारची जी काही प्रशासकीय कार्यालय असतील, महिला बालकल्याण विभाग असेल, सामाजिक समाज कल्याण विभाग असेल, कोर्ट असेल, या सगळ्यांचं त्याच्यावर नियंत्रण असते. एखादी मुलगी जर विवाहयोग्य होत असेल, ती जर त्या कोर्टाच्या आधिपत्याखाली असेल किंवा कोर्टाच्या नियंत्रणाखाली असेल तर त्यासाठी कोर्टाची परवानगी त्या अनाथ आश्रमाला घ्यावी लागते. महिला व बालकल्याण विभागाची गाईडलाईन घ्यावी लागते. शासनाच्या जे काही डिपार्टमेंट असते त्यांच्याकडून त्यांच्या गाईडलाईन्स मागवाव्या लागतात. त्याच्यानंतर त्याचा विवाहाचा विचार केला जातो आणि मग विवाहासाठी प्रस्ताव मागितले जातात. हे असे फेसबुकला, व्हॉट्सअपला बायोडाटे प्रसिद्ध करून किंवा टाकून अशा जाहिराती करण्याची त्यांना परवानगी नसते. ज्या काही नोंदणीकृत संस्था असतील तर अशा संस्थामार्फतच ही जाहिरात केली जाते आणि त्या संस्था अशा फेसबुकवर किंवा सोशल मीडियावर कम्युनिटी गाईडलाईननुसार आणि सरकारच्या नियमानुसार असे बायोडाटे प्रसिद्ध करण्याची कुठलीही परवानगी नसते. त्याच्यावर तात्काळ प्रभावाने गुन्हा दाखल व्हायला पाहिजे I T act नुसार, मात्र तसं होताना दिसत नाही. आणि मग ह्या गोष्टीच्या चुकूनही नादी लागू नका. इकडून तिकडून एखाद्या अनाथ आश्रमानं जर प्रस्ताव तयार केला तर त्याची जर समजा त्यांनी जर जाहीरनामा काढला किंवा या या मुलीचं आम्हाला लग्न करायचं आहे आणि त्याच्यासाठी या या प्रारूपामध्ये अर्ज मागवलेले आहेत, तर ते अर्ज जर मागवले तर त्या अर्जाची छाननी होते, त्या मुलीचा विचार घेतला जातो, तिच्या भावनेचा विचार केला जातो. त्याच्यानंतर जर एका मुलीच्या स्थळासाठी जर दहा अर्ज येत असतील तर त्यांची जी काय असेल तर ती प्रक्रिया राबवली जाते. एखाद्या मुला मुलीचं जर समजा ठरत असेल किंवा जुळवणी होत असेल, पसंतापसंती होत असेल तर त्या मुलाची पूर्णपणे गुप्तपणे चौकशी केली जाते. तो मुलगा कमीत कमी महिन्याला पस्तीस ते चाळीस हजार रुपये कमावता असला पाहिजे. त्यानं स्वतःला आणि स्वतःच्या बायकोच्या पालनपोषणाची जबाबदारी त्यानं त्याला स्वीकारता आली पाहिजे. त्याच्या कुटुंबातील सदस्यांनी त्या अनाथ मुलीचा स्वीकार केला पाहिजे, त्याबाबतची हमी घेतली जाते. त्याच्यानंतर गुप्तपणे त्या कुटुंबाचं जे काही सामाजिक पत प्रतिष्ठा आहे ती तपासली जाते की यांचं समाजामध्ये काय पत आहे. या त्याच्यानंतर ते गाव असेल, ग्रामपंचायत असेल तर त्या ग्रामपंचायतकडून सुद्धा त्या पद्धतीचा हमी घेतली जाते की बाबा आम्ही या मुलीचा योग्य रीतीने सांभाळ करू, तिला टोणपे पुढे देणार नाही. तर अशी ही अनाथ आश्रमातील मुलीसोबत लग्न करण्याची ही प्रक्रिया असते. उगाच कुठल्याही सोशल मीडियाच्या या भ्रामक जाहिरातीला बळी पडू नका आणि पैशानं फसू नका. तुर्तास धन्यवाद. तुमच्या जर काही फीडबॅक असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जय जिजाऊ.